नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस शहरातील मल्लिकार्जुन मंदिराजवळील लिंगायत समाज भवनाच्या वाढीव व उर्वरित विकास कामाकरता महाराष्ट्राचे मृदू व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या वतीने 39,78,469 रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आला होता. याचे काम पूर्ण होऊन याचा लोकार्पण सोहळा नुकताच मंत्री संजय राठोड यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी आपल्या भावनाही त्यांनी व्यक्त केल्या, तर लिंगायत समाजाच्या वतीने त्यांचा मनपूर्वक सत्कार देखील करण्यात आला.
मी लिंगायत समाजाचं मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो की या वास्तूच्या लोकार्पणसाठी पवित्र दिवसाला आज मला या ठिकाणी बोलावलं आणि माझा आदर सत्कार या ठिकाणी केला. खरं तर प्रकाश अण्णा नालमवार यांनी या जागेचा आणि इतिहास आणि सोबत महत्व सुद्धा मला थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आता त्यांच्याही भाषणामध्ये काही गोष्टी या ठिकाणी सांगितल्या. अतिशय पवित्र अशा पद्धतीची ही वास्तू आणि या वास्तूचा परिसर या ठिकाणी आहे.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.